धक्कादायक आणि मनाला चटका लावून जाणारी घटना माजलगाव घनसांगवीच्या दरम्यान घडली. एका पोलवरती लटकलेल्या अवस्थेमध्ये वायरमॅन दिसून आला. 50 ते 55 वर्षे त्याचं वय आहे. कसलीही सुरक्षा दिसत नाही. हेल्मेट नाही, हँडग्लोव्ज नाही, पोलवर चढण्यासाठी लागणारी आधुनिक कोणतीही यंत्रणा नाही. अवकाळी पाऊस सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये या वायरमॅनची धावाधाव सुरू आहे. धक्कादायक बाब ही आहे की प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरणाच्या माध्यमातून कंत्राट बेसवरती वायरमॅन या ठिकाणी लावलेत. कामगार आहे म्हणून माणूस नाही का? कामगाराचं मरण एवढं स्वस्त झालंय का? त्याला विमा नाही, त्याला सुरक्षा कवच नाही. कुटुंबाची जबाबदारी असलेला हा कामगार लटकून त्या ठिकाणी तडफडून मृत्युमुखी पडला. त्याचं कुटुंब पुढचं जीवन कसं जगणार आहे? त्याचे लेकरं कसे जगणार आहेत? त्याचे लेकरं शिक्षण कसे घेणार आहेत? राज्य सरकारने हे अफाट गांभीर्याने घेतलं पाहिजे. कामगाराला माणूसपणाचा दर्जा मिळणार आहे की नाही? त्याला आधुनिक सुरक्षा मिळणार आहे की नाही? ही एक घटना आहे. भोसरीला सुद्धा एक वायरमॅन अशाच पद्धतीने चिटकून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. त्याच्या कुटुंबाला एक रुपया सुद्धा दिलेला नाही. हे कंत्राटदार कसलाही विमा काढत नाहीत, मोबदला देत नाहीत. या पुढचं त्या कुटुंबाचं आयुष्य जगायचं कसं, हा प्रश्न पडलाय. त्याच्यामुळे हे कंत्राटीकरण रद्द झालं पाहिजे. मुख्यमंत्री, राज्य सरकारने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि या हळहळ करणाऱ्या वायरमॅनच्या मृत्यूच्या बाबतीत ठोस भूमिका घेऊन त्याच्या कुटुंबाला 25 लाखाची मदतसुद्धा राज्य सरकारने केली पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो. हे खाजगीकरण आणि कंत्राटीकरण रद्द करा आणि वायरमॅनला आधुनिक सुरक्षा, विमा कवच देण्यात यावं, अशी मागणीसुद्धा आम्ही या माध्यमातून करतोय.